नमस्कार मंडळी, मी आहे स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. नुकत्याच आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि सर्वांना वेध लागलेले आहेत ते विधानसभेच्या निवडणुकांचे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका दोन हजार एकोणावीस साली झाल्या होत्या, त्यानंतर आता दोन हजार चोवीस साल आहे. आता येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. तर आपण एक एक मतदारसंघाचा आढावा घेऊयात की गेल्या वेळेस विधानसभेला कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाची काय ताकद होती, कोणत्या उमेदवारांनी किती मताधिक्य घेतलं होतं आणि एकंदर पूर्ण त्या त्या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात की किती मतदारसंघ होते, कोणत्या पक्षाला काय मतदान झालं होतं. आज आपण बघूयात की जालना मतदारसंघ, या जालन्यामध्ये ताकद सुरुवातीपासून भाजपची होती, पण राष्ट्रवादीची सुद्धा तेवढीच ताकद आहे. तर ह्या लोकसभेला आता तिथं rawsaheb danve जे भाजपकडून उभे होते त्यांचा पराभव झाला होता, त्यांना कल्याण काळे काँग्रेसचे यांनी त्यांना पराभव केला होता. तर जालना मतदारसंघामध्ये एकूण सहा मतदारसंघ येतात. पहिला मतदारसंघ आहे परतूर मतदारसंघ, दुसरा आहे घनसावंगी, तिसरा आहे जालना, चौथा आहे बदनापूर आणि पाचवा मतदारसंघ आहे भोकरदन. तर सुरुवातीला आहे परतूर मतदारसंघ. परतूर हा मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या दोघांमध्ये लढत झाली होती. भारतीय जनता पक्षातर्फे त्यावेळेस बबनराव लोणीकर हे उभे होते या मतदारसंघातून आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्याकडून जेठलिया सुरेश कुमार यांनी ही निवडणूक लढवली होती. तर ह्या निवडणुकीमध्ये बबनराव लोणीकर यांना एक लाख सहा हजार तीनशे एकवीस एवढं मतदान होतं. सुरेश कुमार जेठलिया यांना ऐंशी हजार तीनशे एकाहत्तर मतदान होतं आणि ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे बबनराव लोणीकर हे जवळपास पंचवीस हजार नऊशे बेचाळीस मतांनी विजयी झाले होते. दुसरा मतदारसंघ आहे घनसावंगी मतदारसंघ. घनसावंगी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून राजेश भैया टोपे तर शिवसेनेकडून हिकमतराव उढाण हे उभे होते. तर राजेश टोपे यांना जवळपास एक लाख सात हजार आठशे एकोणपन्नास एवढं मताधिक्य होतं, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून होते आणि शिवसेनेचे हिकमतराव उढाण यांना जवळपास एक लाख चार हजार चारशे चाळीस एवढं मतदान झालं होतं. ह्या निवडणुकीमध्ये राजेश भैया टोपे यांचा विजय झाला होता. तिसरा मतदारसंघ आहे जालना मतदारसंघ. जालना मतदारसंघामध्ये जालना शहर शहर मतदारसंघ जो आहे त्यामध्ये कैलास किसनराव गोरंट्याल हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून उमेदवार होते, त्यांना एक्क्याण्णव हजार आठशे पस्तीस एवढं मताधिक्य होतं. तर शिवसेनेकडून अर्जुन खोतकर हे उभे होते. अर्जुन खोतकर हे खूप मोठं नाव आहे. अर्जुन खोतकर यांना त्या निवडणुकीमध्ये सहासष्ट हजार चारशे एवढं मतदान पडलं होतं आणि त्यांचा पराभव हा पंचवीस हजार तीनशे अडतीस एवढ्या मतांनी झाला होता आणि जालन्यामध्ये कैलास गोरंट्याल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे हे विजयी झाले होते. चौथा मतदारसंघ आहे बदनापूर मतदारसंघ. बदनापूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षातर्फे नारायण कुचे हे उभे होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रूपकुमार उर्फ बबलू नेहरूलाल हे उभे होते. रूपकुमार यांना शहाऐंशी हजार सातशे एवढं मताधिक्य होतं. तर भारतीय जनता पक्षाचे नारायण कुचे यांना जवळपास एक लाख पाच हजार तीनशे बावीस एवढं मतदान होतं आणि ह्या निवडणुकीमध्ये नारायण कुचे बीजेपी यांनी हा गड राखला होता. त्यांनी जवळपास अठरा हजार सहाशे बारा मतांनी राष्ट्रवादीचे उमेदवार चौधरी रूपकुमार यांचा पराभव केला होता. पाचवा मतदारसंघ आहे भोकरदन मतदारसंघ. भोकरदन मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे संतोष दानवे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंद्रकांत पुंडलिकराव दानवे या दोन दानवेमध्ये ही लढत झाली होती. भारतीय जनता पक्षाचे संतोष दानवे यांना एक लाख अठरा हजार पाचशे एकोणचाळीस एवढं मताधिक्य होतं. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंद्रकांत दानवे यांना जवळपास शहाऐंशी हजार एकोणपन्नास एवढं मतदान पडलं होतं आणि ह्या निवडणुकीमध्ये निश्चितच संतोष दानवे यांनी चंद्रकांत दानवे यांचा जवळपास बत्तीस हजार चारशे नव्वद मतांनी पराभव केला होता.
तर मित्रांनो, हे पाहिलं आपण आता जालना मतदारसंघामध्ये विधानसभेला गेल्या वेळी काय झालं आणि काय चित्र होतं. आता ह्यावेळेस येणारी निवडणूक तुम्हाला काय वाटतं, कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी भेटेल आणि कोणता उमेदवार वरचढ ठरेल आणि कोणाचं सीट जाईल, कोणाचं सीट राहणार आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. जालना मतदारसंघाच्या या राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.